देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक होतीये. NDA कडून महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी मैदानामध्ये उतरलेले आहेत. संसदेमध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेदरम्यान मतदान पार पडणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता नव्या उपराष्ट्रपतीपदी नेमका कोण येणार याचा फैसला होणार आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी संसदेमध्ये NDAचं संख्याबळ अधिक असलं तरी त्यांच्याकडून विशेष खबरदारी घेतली जाते. त्यासाठी 2 दिवस आधीच NDA कडून खासदारांना मतदानाचं प्रशिक्षण देण्यात आलंय. तसंच बीजू जनता दल आणि बीआरएसनं मतदानापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतल्यानं NDA उमेदवारांचं पारडं अधिक जड मानलं जातंय. तर दुसरीकडे इंडिया आघाडीनेही आपली मतं कशी वाढतील यासाठी रणनीती आखल्याचं दिसतंय. तर आज उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक पार पडणार आहे. NDA कडून CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी यांना मैदानामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे नेमकं उपराष्ट्रपती पदी कोणाची वर्णी लागणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आज 10 वाजल्यापासून हे मतदान सुरू होणार आहे. संध्याकाळी नवा राष्ट्रपती कोण हे ठरणार आहे. तर NDAचं पारडं सध्या जड दिसतंय, त्यामुळे आता इंडिया आघाडीची देखील चिंता वाढलेली आहे. मात्र इंडिया आघाडीची मतं वाढावीत यासाठी इंडिया आघाडीकडून देखील प्रयत्न केले जात आहेत. तर NDAच्या लोकसभा खासदारांची संख्या आहे 293, त्यामुळे कुठेतरी आता इंडिया आघाडीचं पारडं जड दिसतंय, कारण बहुमताचा आकडा NDA कडे आहे, त्यामुळे NDAचं पारडं जड दिसतंय. इंडिया आघाडीची आता चिंता वाढलेली आहे, मात्र तरी देखील आपली मतं वाढावीत यासाठी इंडिया आघाडीकडून प्रयत्न केले जातात. बैठकांचा सिलसिला गेले काही दिवस सुरू होता, बैठका घेतल्या जात होत्या, आपली मतं कुठेही विभागली जाऊ नयेत, क्रॉस वोटिंग होऊ नये या संदर्भात खासदारांना सूचना दिल्या जात होत्या आणि आज तो दिवस आलेला आहे. आज उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार आहे. 10 वाजल्यापासून मतदान सुरू होईल आणि आज संध्याकाळी देशाचे नवे उपराष्ट्रपती कोण असतील याचा फैसला होणार आहे. NDA कडून CP Radhakrishnan जे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली, तर माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना इंडिया आघाडीनं उमेदवारी दिली आणि हे दोघेही आता मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे आज नेमकं उपराष्ट्रपती पदी कुणाची वर्णी लागते हे पाहावं लागणार आहे. NDA कडून आजच्या मतदानासाठी मॅन टू मॅन मार्किंग केलं जाणार आहे. प्रत्येक मत महत्त्वाचं असल्यानं प्रत्येक खासदाराची गणना करूनच खासदार मतदानाला जाणार आहेत. यासाठी भाजपनं ब्रेकफास्ट डिप्लोमसीचं आयोजन केलेलं आहे. खासदारांना कॅबिनेट मंत्र्यांसोबतच नाश्त्याचं नियोजन केलेलं आहे. यासाठी प्रत्येक मंत्र्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. तर क्रॉस वोटिंग होऊ नये यासाठी विशेष काळजी प्रत्येकाकडूनच घेतली जाते. भाजपकडून आज ब्रेकफास्ट डिप्लोमसीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व खासदारांना या ब्रेकफास्ट डिप्लोमसीला बोलवण्यात आलेलं आहे, निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि यासाठी प्रत्येक मंत्र्यावर एक एक जबाबदारी देखील देण्यात आलेली आहे.
Zee 24 Taas.